मी जगदंबा देवस्थान भवानी पेठ बलभीम महादेव सावंत पुजारी बोलत आहे. ही मंदिर शंभर वर्षापासून आहे. आता ही माझी तिसरी पिढी आहे. माझे आई वडील ह्याच्या आधी पूजा करत होते, त्यानंतर मी आता चालू केलेलं आहे. ह्या मंदिराला शंभर वर्षे झालेलं आहे. जगदंबा देवस्थान भवानी पेठ बार्शी. सर्व भाविकांनी याची नोंद घ्यावी आणि दहा दिवस दर्शनाला यावं, ही सर्व भाविकांना विनंती. चाळीस वर्षापासून मी देवीची पूजा करत आहे. तीन तारखेला घटस्थापना आहे. दुपारी एक वाजता घटस्थापना होईल. दुपारी त्यानंतर दोन वाजता पोथी चालू होईल व रात्री छबिना निघल. असा सात दिवस छबिना असतो रात्री. त्यानंतर अष्टमीचा छबिना अकरा तारखेला आहे. दुपारी एक बारा वाजता होम हवन होईल व रात्री छबिना निघल गावातून. त्यानंतर बारा तारखेला विजयादशमी शिलांगण खेळला जाईल. त्यानंतर देवी विश्रांतीसाठी जाईल. त्यानंतर सोळा तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. बार्शीतील लोकांनी तुळजापूरला चालत जाणे. त्यानंतर सतरा तारखेला बार्शीतील सर्व छबिने निघतील. स्थळ आहे ना, त्यामुळं चाळवची देवी म्हणतात. ही यल्लमा देवी आहे. ही जोगती लोकांची देवी आहे. हिला दोन नावं आहेत. रेणुका देवी बी हिला म्हणतात. त्यानंतर तुळजाभवानी देवी तुळजापूरची आई म्हणून बार्शीत प्रसिद्ध आहे. ही येरमाळीची येडेश्वरी आहे. त्यानंतर ही राशींची देवी आहे. करमाळ्यापासून दहा किलोमीटरवर आहे. जागृत देवस्थान आहे. तसेच आमच्या भवानी पेठचं मंदिर शंभर वर्षापासून आहे, जागृत आहे. भाविकांना याचा अनुभव आलेला आहे. मी बलभीम महादेव सावंत पुजारी. हे ज्योतिबाचे मंदिर आहे. हे कोल्हापूरचे देवस्थान आहे. इथं बार्शीतील लोक भरपूर येतात ज्योतिबाला. हे मूळ स्थान ज्योतिबा. मातंगी आहे. मातंग समाजाची देवी आहे. हिला पहिला मान असतो. मंदिरात आल्यानंतर ह्या देवीचं दर्शन पहिल्यांदा करणे. मातंगी आई हे मूळ स्थान आहे आई साहेब. त्यानंतर तुळजाभवानी. ही होमकुंड आहे. ही अष्टमी दिवशी रात्री बारा वाजता पेटवण्यात येत आहे, छबिना मिरवून आल्यानंतर जाग्यावर. ही दिवूची यमाई आहे. इथं बार्शीमध्ये एका परदेशी कुंभाराने आणून बसवलेला आहे या देवीला. ही शंभर वर्षापासून आहे ह्या मंदिरात.
कुठली यमाई?
दिवू, दिवूची यमाई. हे गणेश मंदिर आहे.
मला पावलेला आहे गणपती. ही सुकणावती देवी आहे, हिला चिंतामणी म्हणतात. इच्छा पूर्ण करणारी चिंतामणी. ही शीतला देवी आहे. ही मारवाडी समाजाची शीतला देवी आहे. ही ज्यावेळेस आपली होळी पौर्णिमा होती त्यानंतर सात दिवसाने सप्तमी असते, शीतला सप्तमी. त्या टायमाला बार्शीतील सगळे मारवाडी समाज ह्या देवीला रात्री बारा वाजल्यापासून येतात. ती सकाळी बारा वाजेपर्यंत पूजा चालू असते. ही साती आसरा आहेत. इथं आमच्या मंदिरामध्ये पहिली विहीर होती, त्या विहिरीतून काढून इथं वर बसलेल्या साती आसरा आहे. ही खोकल्या देवी आहे. लहान लेकराला जर खोकला आला तर साधे फुटाणे ह्या देवीला दाखवून मुलाला खाऊ घातल्याचा खोकला बंद होतो. अष्टमी आणि पौर्णिमेला पेटवण्यात येते. छबिना निघायच्या आधी ह्याच्यामध्ये सरकी आणि तेल टाकून पेटवण्यात येते.